नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज महाराष्ट्र केसरी कोळ्याचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानामध्ये रती महारथी टॉपचे नंदी आज आपल्याला पळताना दिसणार आहेत. तसेच मित्रांनो, आज बिंजोडचा बादशाह मथुर आणि घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा हे दोन नंदी मैदानात पळणार का, खूप चर्चा चालू आहेत. परंतु मित्रांनो, घोटकरांचा सर्जा मित्रांनो गोट्यावरच आहे मुंबईमध्ये, तो या मैदानात आला नाही. तसंच मित्रांनो, मथुरसुद्धा मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झाले नाही. अजूनसुद्धा चर्चा चालू आहेत, अपडेटसुद्धा पडले आहेत. तर मित्रांनो, हे फायनल अपडेट आहे. या दोन्ही नंदीपैकी एकही नंदी मित्रांनो आज आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार नाही. लवकरच मित्रांनो दोन्ही मुंबईचे दोन्ही वाघ मित्रांनो मैदानात आपल्याला दिसतील, ते अपडेट मी देईनच. परंतु आजच्या या कोळे महाराष्ट्र केसरी मैदानात मथुरसुद्धा नाही आणि घोटकरांचा सर्जासुद्धा नाही. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.